माझ्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या काळजाच्या तुकड्यांना माझ्याकडून प्रेमाचा किस. आणि पुण्यामध्ये सुरू होते आपल्या सुकूनच्या शाखा नंबर 19.
पहिलं तर ह्याला शाळेत पाठवा. भाऊ, तुला शाळेमध्ये जायची गरज आहे. ते 19 नसते, 19 असते. प्रतीक भाऊचं कसं आहे, अर्थाचा अनर्थ झाला तरी चालेल पण यमक जुळले पाहिजे. भाऊनी कोलंबसची स्पेलिंग के पासून चालू केली.
ॲटिट्यूडचा ए जरी दाखवला ना, मी तिला कोलंबसचा के दाखवू शकतो.
50 बार बोले हैं, पढ़ने लिखने वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए। हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो.
तर भावांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपला व्हिडिओ जर प्रतीक शिंदेचे मुलं बघत असतील तर त्यांना फक्त एकच सांगायचे, तुमचे पप्पा पिसाळलेले आहेत. मला कमेंटमध्ये ज्ञान देण्यापेक्षा त्यांना समजून सांगा.
अगं बाळा, तुला किती वेळा सांगू, आपलं लग्न नाही होऊ शकत. थोडा समजण्याचा प्रयत्न तर कर ना का. आम्ही माझ्या घरी बोललो, घरचे रेडी होत नाहीत.
हा, काय म्हटले घरचे मग?
घरचे म्हणतात पप्पा दुसरं लग्न नका करू.
पहिलं तर मुलींना स्वतः चीट करतो आणि मुलींना ट्रोल करतो. तुला बायको आहे, तुला मूल आहे, तर एका मुलीच्या फिलिंग्सशी खेळण्याची तुझी काय गरज? तू पहिलं मुलींना रिस्पेक्ट द्यायला शिक भाऊ.
हा बोल की.
अरे मी लग्नाला तयार आहे, पण लग्नानंतर मी जॉब करणार.
जॉब? अरे जॉबची काय गरज आहे, आपला बिझनेस आहे, बिझनेस सांभाळ. जॉबला किती तुला पैसे भेटणार आहेत, घरचं सांभाळ ना.
अरे माझं करिअर, माझं प्रोफेशन.
प्रोफेशन तुझ्या आई ठेवू पण म्हणजे कांड करशील होय.
ह्याचं म्हणणं आहे बाहेर जॉब करणारी प्रत्येक मुलगी कांड करते. काही मुली नवऱ्याची मदत व्हावी म्हणून बाहेर जॉब करतात आणि त्याला हे कांड म्हणतो. सगळे तुझ्यासारखे बिझनेसमॅन नाहीये, त्यांच्या बायका बाहेर कामाला जातात, त्यांना नावं नको ठेवू.
अरे जाऊ, माझी गाडी धडकली होती का मग पण 3 दिवसात मला 6,500 फोन आलते. हे आता 7च्या आसपास आकडा आहे, हे नंतरचे फोन आहेत. आणि हे बघा, तुम्हाला वाटत खोटं, ही चालू स्क्रीनशॉट नाही तर 6,500 फोन आलते.
आता हे 6,000 कोण होते ते आम्हाला नाही माहिती रे भावा, पण त्या 6,000 जणांचे उधारी घेतलेले पैसे वापस कर, ते कशाला फोन करतील रे तुला?
माझ्या फक्त जवळचे लोक, हे जवळच्या लोकांचं प्रेम. तर जळणाऱ्यांना सांगायचं म्हणजे एवढंच आहे, हे जवळचे असे एका लाईनीत उभं राहून मुतले ना तरी तुम्ही वाहून जाचाल तुम्ही.
आमच्या मराठवाड्यात ओला दुष्काळ पडला, शेतकऱ्यांची पिकं वाहून गेले, सरकार ह्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे, त्यात तू मुतून सुनामी आणायच्या गोष्टी करतोस. हे बघ भाऊ, तुझ्या हेटर्सच्या तोंडाकडे नको बघू, त्या शेतकऱ्यांच्या तोंडाकडे बघ आणि त्यांचं मुतणं थांबव.
अरे तू सोबत नसताना ती ह्याला त्याला नादी लावतीच भावा. नागिन कसली का असाना, एक ना एक दिवस चावतीच.
नाक चावत नाही का? भाऊची खालून आयडी चेक करत आलो, सगळं मुलींना ट्रोल करतोय. मला एक गोष्ट कळत नाही, भाऊला मुलींनी धोका काय म्हणून दिला? भाऊकडे पैसा नाही म्हणून का भाऊ काळा मुंगळा आहे म्हणून? मी नाही म्हणत त्याला काळा मुंगळा, त्याची फॅन फॉलोईंग म्हणते त्याला काळा मुंगळा.
प्रतीक शिंदे एखाद्या सेकंड हँड इंडिकामध्ये फिरला असता का नाही, हे लय भारी पोरग आहे, एक नंबर माणूस आहे, आयुष्यपती सारखं पोरग नाही. आणि तोच प्रतीक शिंदे आज कमी वयात फॉर्च्युनर घेऊन फिरतोय. तर अशी आग लागली काय काय लोकांच्या बुडाला.
काय म्हणून जळणार तुझ्यावर कोण? काय असा लय मोठा तीर नाही मारला तू. काय फॉर्च्युनर तूच नाही विकत घेतली, त्या हॉटेल भाग्यश्रीवाल्यानं पण घेतली, पण त्यांनी असं कधी येड्यागत नाही केलं.
मी जेव्हा पोरी घेऊन बसत होता ना, पोरी फिरवत होता ना, तेव्हा ह्या पट्ट्यानी रातून दिवसा काम केलंय, कष्ट केलंय, तेव्हा ह्यो दिवस आज आहे. आणि तुम्ही मला नाव ठेवाय बघता का? उचलली जीभ लावली टाळ्याला, हेच झालं.
वा, स्वतःची तारीफ स्वतःच. भाऊ सरळ सांग ना, तुला पोरगी पटत नव्हती, तुला भाव देत नव्हती. भाऊंनी जगाच्या वेगळी मेहनत केली, बाकी लोक तर न मेहनत करताच वर गेलेत. तर मित्रांनो, व्हिडिओ फक्त मनोरंजनासाठी आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर कोणी नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. जे लाल बटन दिसतंय त्याला दाबा, कमी दाबा, जास्त दाबा, कसं पण दाबा, पण दाबा. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि आपले 1K subscriber लवकरात लवकर कंप्लीट करा. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच, तर इथंच थांबू. तर भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.